Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरीत देशी बनावटी गा बनावटीचे गावठी कट्टा व तीन जिवंत काडतुसं बाळगणाऱ्या तरुणास राहुरी पोलिसांनी अटक केली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार राहुरी फॅक्टरी परिसरात छापा लावला असता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वय चोवीस वर्ष, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यास ताब्यात घेतला. त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात तीस हजार रुपये किमतीचा देशी बनावटीचे गावठी पिस्टूल व तीन हजार रुपये किमतीचे तीन जिवंत राऊंड मिळून आले. याबाबत राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून गुरुप्रसाद वाळुंज यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, police head constable Babasaheb Shelke, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, police constable Pramod Dhakane, Satish Kurade, Sachin Tajne, Nadeem Shaikh, Amol Bhand, Bhausaheb Shirsat आदींनी केले.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.